हा नमस्कार बंधू अ, नाव सांगा तुमचं
नमस्कार. रोशन पाटील.
प्रशांत पाटील
रोशन.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मंडळी नाव सांगा तुमचं अ, बैल मालकाचं नाव काय
नमस्कार. रोशन पाटील. मालकाचं नाव आहे तानाजी भाऊ श्रीखंडे खालापूर खानाव.
अच्छा
मोन्या ग्रुपचा अं, बैल आहे तो खालापूर खानावचा.
अच्छा अ, नाव काय बैलाचं
बैलाचं नाव आहे शिट्टी फाय हंड्रेड.
शेट्टी आ- आज कोणाबरोबर धावणार
आज आहे एम जी फोर्टी सिक्स बंडाभाऊ पडवल यांचा लक्ष आहे त्याला पायऱ्याला. इथलाच आहे मावलातलाच आहे एकविरेमधला.
अच्छा अ, बैल अ, सेकंदाच्या घाटावर धावतो अजून कुठं कुठं धावतो?
सेकंदाला अं, अं, पलतो परत तीन फेरायला पलतो प- जास्त बिंजोडला पलवतो आम्ही खाली मुंबईमध्ये.
अच्छा याची अ, खास अ, आठवणीतली शर्यत कुठली
आठवण ती शर्यत अं, इथंची पंधरा ऑगस्टला झाली होती. अं, करंजगाव पाटीला झाली होती.
अच्छा हां
गाडी खाली लेट सुटली होती जरा प- पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे गाडी स्लिप झाली होती खाली.
अच्छा
पाण्यामुळे नंतर मग ओव्हरटेक केला घरचीच गाडी होती आमचा रावण म्हणून होता एक त्याच्याबरोबर.
अच्छा अ, आजचा पेहरा कोणी ठरवला दादा
पायरा झाला आमचे अं, साईराज महाडिक आहेत. त्यांनी आणि आमचे मार्गदर्शक अं, भाऊ आमचे तानाजी भाऊ त्यांनी ते अं, पायरा केलेला आहे तो.
अच्छा हां बोला. अ, आज अ, शिट्टी आणि एम जी फोर सिक्स धावणार आहे आज ह्याच्या अगोदर टॉपची कुठली कुठली बैल धावली याच्याबरोबर
हो. याच्यात आमची घरची गाडी पालायची तात्यासाहेब असायचा रावण असायचा आमचा मोन्या असायचा वस्ताद. घरचाच घरची जास्त करून आम्ही गाडी पलवतो.
अच्छा अ, हा बैल कुठल्या जातीमध्ये मोडतो दादा
हा मला वाटतं ब- गावठी बे बेरड जातीमध्ये आहे.
बेरड खिल्लार अ, आता बैल किती वय आहे
बेरड बेरड खिल्लारमध्ये आहे. वय आता आहेत बैलाचे एक सहा वर्ष सहा सात वर्ष आहेत.
सहा वर्ष अ, टॉपचे कुठले कुठले घाट तुमचे तिकडचे
हो. घाट तसे आम्ही गेल्या वर्षी केले होते आणि यावर्षी आता हा पहिलाच घाट आहे त्याचा.
यावर्षी सेकंदाच्या घाटावर अ, तुमच्या तिकडं बिनजोड का सेकंद
सेकंदाचा घाट. बिनजोड आमच्या इथे बिनजोड होते वर खाली.
बिनजोड होती सेकंदाचा घाट नाही मग सेकंदाचा पहिलाच घाट का अ, आणि तो पण टॉपचा पेहरा आहे तुमचा
हो. सेकंदाचा नाही होत आमच्या इथं खाली अ, बिनजोड. पहिलाच घाट त्याचा. हो पायरा झालेला एम जी फोर्टी सिक्स लक्ष आहे.
अच्छा नाव- नाव सांगा तुमचं
माझं नाव साईराज महाडिक.
सा शायराज महाडिक अ, शिट्टीबरोबर तुम्ही काय काय काम करता
महाडिक. शिट्टीचा सगळंच काम करतो. बैल झोपण्यापासून बैल पाणी करण्यापासून बैल खाली नेण्यापासून आणि सर्वच काम करतो.
अ,
धुण्यापासून सगळं सगळंच करतो.
याचा सुट्टी मेकर कोण आहे मेन
सुट्टी मगर आमचा ग्रुप आहे सोन्या ग्रुप खानाव. तो अख्खा ग्रुप करतो आणि आमचा अख्खा मित्रपरिवार.
अच्छा अ, तुम्हाला हे बैलगाडा शर्यतचा छंद कधी बसून लागला
आमच्या आम्हाला बैलगाडी धंदा आमच्या आजोबांपासून आहे.
अच्छा
आमची आमची दुसरी पिढी आली या क्षेत्रामध्ये.
दुसरी पिढी अ, अजून घरी किती बैल आहेत
घरी आमच्याकडे अजून अठ्ठावीस बैल आहेत.
टोटल अठ्ठावीस बैल त्यामध्ये शर्यतची किती
टोटल अठ्ठावीस बैल आहेत आमचे. सगळीच बैल पळणारी आहेत.
अरे वा अ, बिनजोडला
बिनजोडला पण पळतात तीन फेराला पण पळतात. आणि हा हा खेळ आम्ही गेल्या वर्षीपासून चालू केला आहे.
अच्छा सेकंदाचा अं,
सेकंदाचा. या घाटात जिथपर्यंत आलोय ना बैल घेऊन तिथं असं खाली आता आम्ही कधीच नाही गेलोय.
पावसात बैल कुठं असतो
पावसात बैल आपली सगळी घरीच असतात.
घरी अं, सांभाळायला नाही देत
समलाला आम्ही नाही देत. एक दोन बैल देतो आम्ही एक चालू राहण्यासाठी.
अच्छा
आणि दु- बिनजोडचा हा खेळ दिवाळी झाल्यानंतर गणपतीनंतर चालू होतो. त्याच्यामुळे रनिंगसाठी बैल आम्ही देतो.
अं, याचं घरचं नियोजन कोण बघतं घरी सांभाळण्याचं
घरी आपले आहेत कामगार आहेत.
अं, कामगार अं, किती माणसं आहे तुमच्याकडे
कामगार आहेत आपले. माणसं चार पाच माणसं आहेत.
अच्छा हा बैल तुम्हाला मारतो का
नाही मारत नाही दादा. थोडीशी झाडाझाड केली का थोडासा तापट आहे.
लहान मुलांना मारतो का
नाही नाही गा- बैल एक काजऱ्यावर जातो खाली.
बर सुट्टीला कसा आहे हा बैल
सुट्टीला चांगलं आहे खालचा तल एकदम जबरदस्त आहे.
जबरदस्त अं, हा. अं, तुमच्या स्वतःच्या आठवणीतला या शिट्टीचा कुठला घाट आहे
शिट्टीचा घाट आता पहिल्यांदाच आम्ही आम्ही आणला या घाटावरती.
हा
पण बिनजोडला बैलाने कधी मान आमची खाली करून नाही दिले.
अच्छा बिनजोडला सतत
बैलपूरला साईडचा जर बैल पुरला तर आम्ही शंभर टक्के गुलाल गुलाल घेऊन जातो.
दादा तुम्ही आज शिट्टीबरोबर आलात अं, भैरवनाथ केसरी देवघर मावळ बैलगाडा शर्यतीसाठी तुम्हाला आणि शिट्टीला हार्दिक शुभेच्छा धन्यवाद दादा मित्रांनो bailgadasharyat व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जय हिंद जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद.